दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पाचव्या टप्प्यात Nashik जिल्ह्यातील दिंडोरी व Nashik लोकसभा मतदारसंघात येत्या वीस मे रोजी मतदान होत आहे. भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करत निवडणूक प्रक्रिया शांततापूर्ण, मुक्त आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी निवडणूक संबंधित सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करावे, देशातील लोकशाही बळकट करण्यासाठी निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडावी असे निर्देश राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी दिलेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मध्यवर्ती सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय येथे Nashik व दिंडोरी लोकसभा मतदारसंघ निवडणूक विषयक आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. याचवेळी भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करत निवडणूक प्रक्रिया शांततापूर्ण, मुक्त आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी निवडणूक संबंधित सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करावे असे निर्देश देण्यात आले. या बैठकीत जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी, त्याचबरोबर Nashik लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा, Nashik महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, police आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तथा स्वीपच्या नोडल अधिकारी अशिमा मित्तल, अप्पर जिल्हाधिकारी तथा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी बाबासाहेब पारधे, निवासी अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांच्यासह सर्व विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक अधिकारी, नोडल अधिकारी उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.